स्नेह निमंत्रण. श्री सातेरी देवी मंदिर बोडदे शिखर कलशरोहण व जीर्णोद्धार सोहळा वैशाख शुक्ल दहा मिती ते वैशाख शुक्ल पक्ष बारा शके एकोणीसशे सत्तेचाळीस, दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीत संपन्न होणार आहे. या सुवर्णक्षणी आपण उपस्थित राहून श्रीदेवी सातेरीच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
सातेरी देवी म्हणजे सातेरी देवी म्हणजे देवी म्हणजे देवी सातेरी सातेरी माये तुका नमन करता, माते म्हणजे तुझ्या चरणी आई दवरता. सातेरी माये तुका नमन करता माते.
नमस्कार, आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. स्वागत उत्सुक श्री सातेरी देवी जीर्णोद्धार समिती व समस्त बोडदे ग्रामस्थ.
चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला. घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग.